कृषी विभागाची ठाणे जिल्हास्तरीय खरीप हंगामा पूर्ण आढावा बैठक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे जिल्हा नियोजन समिती सभागृह येथे पार पडली. यावेळी खासदार नरेश म्हस्के, खासदार सुरेश म्हात्रे, आमदार किसन कथोरे, ज्ञानेश्वर म्हात्रे, राजेश मोरे, सुलभा गायकवाड, शांताराम मोरे, डॉक्टर बालाजी किनीकर हे मान्यवर तसेच लोकप्रतिनिधींसह जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी शिसोदे, मीरा भाईंदर पोलीस आयुक्त मधुकर पांडे, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने, उपजिल्हाधिकारी सर्जेराव मस्के पाटील, जिल्हा पुरवठा अधिकारी वैशाली माने, जिल्हा नियोजन अधिकारी वैभव कुलकर्णी, कोकण विभागीय कृषी सह संचालक बालाजी ताटे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रामेश्वर पाचे, पोलीस उपायुक्त रश्मी नांदेडकर, पंकज शिरसाट, तहसीलदार सचिन चौधर, रेवन लेंभे आणि विविध शासकीय विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. ठाणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बांबूच्या लागवडीची बाबत माहिती देऊन बांबूपासून होणाऱ्या वस्तू तयार करणे तसेच बांबूबाबत क्लस्टर करण्याचा देखील सूचना यावेळी देण्यात आल्या आहेत.
अतिशय म्हणजे दुर्लक्षित झालेला आहे. बांबू ऑक्सिजन ज्यादा देतो, कार्बन डायऑक्साईड ज्यादा शोषतो. बांबूपासून बाय प्रॉडक्ट खूप आहे. बांबूपासून टी शर्टपासून, कपड्यापासून, बांबू टॉवेलपासून सगळं बनवतात. बांबूपासून इथेनॉल बनतं, बांबूपासून फर्निचर बनतं. मला वाटतं कुठल्या तरी एअरपोर्ट, दोन एअरपोर्ट तर बांबूचं पूर्ण मँगलोर कसं आहे, बांबूचं फर्निचर आहे. म्हणजे स्टीलपेक्षा बांबूची हे स्ट्रेंथ ज्यादा आहे. हे लोकांना सांगायला पाहिजे आणि बांबू त्यांचा खरेदी पण केला पाहिजे.
सर, त्यासाठी जी यंत्रणा आहे, प्रक्रिया करणारे उद्योग आहे, त्या उद्योगाला मंजुरी पण मिळते आता आपल्या पाशा पटेल साहेबांच्या आहे ना. त्यांनी तेही सांगितलं. त्याबरोबर जे मिटिंग घेतली त्या मिटिंगमध्ये शर्ट, पेन आणि आपल्या भांडे, अवजारे पण बनवून दाखवले होते आणि त्याची खरेदी पण व्यवस्था
बांबूचे आहे ना, तुम्ही एक कार्यशाळा घेऊन शेतकऱ्यांना त्याच्यात गट गट करा त्यांचा.
सर.
त्यांना म्हणायचं, हे बघा, हे क्लस्टर करा, हे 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 बनतंय बांबूचं. लोकांना फक्त वाटतं का बांबू फक्त एकाच कामासाठी, असं नाही येतो, त्याच्यासाठी नाही. तो पण येतो, तो ते पण शेवटला लागतच आपल्याला बांबू, ते प्रत्येकाला लागतं. पण हे जे आता मधलं जे काय बांबूचं जे महत्व आहे, हा, त्यामुळे तुम्ही त्याला बांबूमध्ये जास्ती पैसे मिळतात, अनुदान आपण देतोय, त्याचा पुरेपूर फायदा शेतकऱ्याला झाला पाहिजे, त्याला चार पैसे जादा मिळाले पाहिजे, हे बघा.
सर.